नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे सुर्व्य नारायणा, जिंदगी बरबाद झालेली नाही. मित्रो, आजच्या व्हिडिओचं कारण एक चोर आहे. एक चोर आणि त्याच्या आजूबाजूला पसरलेले 40 कलीबाबा. म्हणजे काय पहा तुम्ही, आज समाजामध्ये अविश्वासाचं वातावरण आहे, द्वेष आहे, सामंजस्याचा अभाव आहे. एक घटक दुसऱ्या घटकाचा जणू जन्मजात वैरी आहे अशा पद्धतीनं वागतो आहे. महाराष्ट्राचं पुरतं बोलायचं तर मराठा विरुद्ध OBC संघर्ष आता शिगेला पोचणारे. शरद पवारांना जनतेच्या न्यायालयात खेचून बाप दाखवण्याचं श्राद्ध कर, असं काहीतरी पुढच्या काही दिवसात होणार आहे, रंगणार आहे महाराष्ट्रातलं नाट्य. मुसलमान स्त्रियांना पोटगीचा हक्क आहे की नाही? पुरुष म्हणतोय त्या समाजातला की आमचा धर्म सांगतो त्याप्रमाणे आम्ही वागू, आम्ही संविधान मानत नाही, संसदेने केलेले कायदे मानत नाही, आमच्या बायकांना आम्ही कसं वागवायचं ते आमचं आम्ही ठरवू. आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संविधान धोक्यात, संविधान धोक्यात म्हणून ज्यांनी घोषणा दिल्या, सगळं वातावरण असं कलुषित करून टाकलं, ते या विषयावर काही बोलत नाही आहेत. अमेरिकेमध्ये काय झालं आहे, जगातली सगळ्यात विकसित, प्रगत, आधुनिक लोकशाही, तिथे आता नोव्हेंबरमध्ये निवडणूक होईल. त्या निवडणुकीत जे इच्छुक आहेत प्रतिस्पर्धी डोनाल्ड ट्रम्प, भूतपूर्व अध्यक्ष, त्यांच्यावर ते एका प्रचारसभेत बोलत असताना गोळीबार झाला. त्यांच्या कानाला गोळी चाटून गेली. परमेश्वराच्या कृपेमुळंच मी वाचलो, नाहीतर मी आज तुम्हाला दिसलो नसतो. अशी परिस्थिती आज सगळ्या जगात आहे. पण तरी गंमत काय आहे पहा, अमेरिकेमध्ये लगेच सगळे पक्ष जो बायडेनपासून सगळे एकत्र आले आणि शांतता राखा, एकता राखा, आपण पहिल्यांदा अमेरिके आहोत, अमेरिकेचे नागरिक आहोत, सन्माननीय नागरिक आहोत, हे विसरू नका आपली भूमिका, आपण रस्त्यावरची माणसं नाही आहोत, आपल्याला आगापिछा आहे, असं आवाहन सगळे करतात. असं आवाहन भारतात कधी होईल? होईल काय मी आशावादी. एक चोर, हा चोर कोण आहे ते तुम्हाला मी सांगतो. त्याच्या आधी आपण नारायण सुर्व्यांकडे जाऊ. नारायण सुर्वे तुम्हाला माहिती आहेत, मराठीतले एक चांगले रसरशीत कवी. त्यांचं नेरळला घर आहे.
त्या घरात त्यांची मुलगी आणि त्यांचा जावई राहतो. ती मुलगी आणि जावई, त्यांचा मुलगा म्हणजे सुर्व्यांचा नातू, तो विरारला राहतो मुंबईत, त्याच्याकडे आले होते, त्यामुळे घर रिकामं होतं, कोणी नव्हतं. त्या घरात चोरी झाली. चोरानं बघितलं पैसे विसे काही नाहीत, कवी त्याच्या घरी काय असणार, म्हणून त्यांनी रागानं वस्तू चोरायचं ठरवलं. TV नेला, आणखीन काही मौल्यवान अशा वस्तू होत्या त्या नेल्या आणि तो त्या घरात परत दुसऱ्या काही वस्तू चोरण्यासाठी आला होता. 2-3 दिवस हा प्रकार चालला होता. तो खुर्चीवर बसला विश्रांतीसाठी आणि समोर बघितलं तर भिंतीवर सुर्व्यांचं छायाचित्र आणि सुर्व्यांना मिळालेले पुरस्कार ओळीनं मांडून ठेवलेले. हा चोर असला तरी बऱ्यापैकी असावा असं वाटतं, संस्कृत नाटकातला वगैरे असा असावा. त्याला एकदम असं भरून आलं, अरे सुर्व्यांच्या घरी आपण चोरी केली, काय केलं आपण हे? आणि त्याला पश्चात्ताप झाला, संवेदनशील होता तो. त्यांनी एक कागद घेतला, त्या कागदावर लिहिलं की सर मला माफ करा, मी तुमच्या घरी चोरी केली, मला हे माहीत नव्हतं हे घर तुमचं आहे, आता मी तुमच्या चोरलेल्या सगळ्या वस्तू इथे परत आणून ठेवणार आहे, मी तुमच्या घरात चोरी करायला नको होती. कोण आहे तेवढे नारायण सुर्वे की एका चोराचं देखील ते अंतःकरण असं पालटवू शकतात? तुम्हाला माहिती आहे का नारायण सुर्वे कोण आहेत ते? पहा, नारायण सुर्वे हे जन्मतःच कचऱ्याच्या डब्यात फेकून दिलेलं एक बालक आहे. कामगार वस्तीत परळ लालबाग तिथे कुठेतरी सुर्वे नावाच्या एका बाईनं ते बघितलं, कचऱ्याच्या डब्यात पडलेलं मूल, तिने घरी आणलं, आंघोळ घातली आणि त्याला सांभाळलं, त्याला सुर्वे नाव दिलं, त्याला नारायण नाव दिलं आणि पुढे तो मोठा झाला. मुंबईच्या महापालिकेच्या शाळेत शिपाई म्हणून त्यांनी नोकरी धरली आणि शेवटी निवृत्त होताना तो त्या शाळेत शिक्षक झाला आणि मोठा कवी झाला. माझे विद्यापीठ आणि आणखीन काही त्याचे कविता संग्रह, स्वतःला तो मार्क्सवादी म्हणवत असे. पण सुर्वे यांच्या कविता, माझा अत्यंत आवडता कवी सुर्वे यांच्या कविता कशा आहेत, रसरशीत जीवन तुम्हाला, कामगार वस्ती म्हणजे काय, कष्ट म्हणजे काय, स्वाभिमान म्हणजे काय, आम्ही कसे जगतो, कवी हा स्वप्नरंजन करणारा असतो. नारायण सुर्व्यांचं स्वप्नरंजन कसं आहे? भाकरीचा चंद्र शोधता शोधता आमची जिंदगी बर्बाद झाली, अशा त्यांच्या कवितेतल्या ओळी आहेत. आपण म्हणतो कामगारांचं वगैरे अत्र्यांच्या कविता आहेत, उंच पाठी पालथी उषाखाली, हात दोन्हीही आडवे कपाळी. त्यापेक्षा सुर्व्यांच्या कविता अगदी वेगळ्या, रसरशीत, मी सांगितलं मगाशी त्याप्रमाणे. सुर्वे हे कसे आहेत, समाज बदलायला पाहिजे हे त्यांना कळतंय, पण ते समाज सुधारकाला जसं असं त्या समाजाविषयी आत्मीयता असते म्हणून तो सुधारला पाहिजे असं त्याला वाटत होतं. हे कचऱ्याच्या डब्यात फेकून दिलेलं मूल ते या भारतीय समाजाचा द्वेष करत नाही, तो सुधारला पाहिजे, अशा पद्धतीनं त्यांच्या कविता आहेत. म्हणजे शत्रू जो येतो, मोगल जसे आले तर ते हा समाज नष्ट करायचा आहे असं समजून आक्रमक वैरी म्हणून आले, तसे सुर्वे नाही आहेत. सुर्व्यांना हा समाज आपलाच आहे असं वाटतं. मला ही ज्ञानेश्वराची परंपरा वाटते बरं का. ज्ञानेश्वर म्हणजे काय, संन्याशाचं पोर म्हणून कचऱ्याच्या डब्यात फेकून दिलेलं, बहिष्कृत वाईट टाकलं म्हणजे आणखीन काय असतं. तसं सुर्व्यांना जन्मतःच वाळीत टाकण्यात आलं होतं, पण त्यांनी समाजावर राग काढला नाही. असे सुर्वे. या ती जी त्यांची संवेदनशीलता आहे सुर्व्यांची, ती या चोराकडे कशी कोणास ठाऊक संक्रमित झाली. आणि मग कवीला आपल्या समाजात जो मान पूर्वी होता, कवी म्हणजे ऋषी अशी आपली समजूत होती आणि कवीला मान होता, तो या चोरानं दिला. हे मला या समाजातल्या एकंदर रुग्णावस्थेवर एक चांगलं रामबाण असं औषध वाटतं की आमच्याकडे चोर असले तरी ते संवेदनशील आहेत, ते कवीची महत्ता ओळखतात आणि सुर्व्यांसारख्या कवीची महत्ता ओळखतात. जे आपलं नाही त्याला हात लावायचा नाही आणि सज्जनाला त्रास द्यायचा नाही. सुर्व्यांना जे वाटत होतं ना, भाकरीचा चंद्र शोधता शोधता जिंदगी बर्बाद झाली, सुर्व्यांनी बोलून दाखवलं नाही, पण आपल्याला न्याय मिळाला नाही असं त्यांना वाटत असेल तर सुर्व्यांना एका चोरानी न्याय दिला की तुम्ही कसंही असलात, तुमचा आगापिच्छा, तुम्ही कोण आहात आम्हाला काही माहीत नाही, पण तुम्ही जे जगलात आणि तुम्ही समाजाला जे दिलत तुमच्या कवितेच्या रूपानं, आम्हाला ते तुम्ही वंदनीय आहात, तुम्ही मोठे आहात आमचे, तुम्ही आमचे नेते आहात. वि. म. कुलकर्णी नावाचे एक चांगले टीकाकार होते, ते यांना नारायण सुर्वे याच्यावरून त्यांनी सुर्व्य नारायण असं त्यांना म्हणायचे, सुर्व्य नारायणा अशा पद्धतीनं त्यांनी त्यांच्यावर लेख लिहिलेलं आहेत. तर मला हे एकंदर समाजव्यवस्थेवर या चोराला जो पश्चाताप आणि उपरती झाली आणि त्यांनी आणून ठेवल्या त्या वस्तू परत, मला ही फार मोठी घटना वाटते की नाही तर चोराला असं ही अशा पद्धतीनं पश्चाताप होणं आणि कवीचं त्यांनी वाचलेलं असणं, तो कवितेचा जो आशय आहे, सुर्व्यांच्या कवितेचा आशय, मार्क्सवादी होते सुर्वे. आता हे सुर्वे मी त्यांना ओळखतो. ओळखतो म्हणजे काय, मी कुर्ल्याला राहत होतो, ही 1970ची त्या आसपासची गोष्ट आहे. त्यावेळेला आम्ही तिथे रसिक वृंद स्थापन केला होता. म्हणजे मी, अरुण साधू, दिनकर गांगल, राजा पारगावकर, नावेलकर बंधू, भिसे, प्र. ना. परांजपे असे आम्ही सगळे एकत्र, अशोक जैन, आम्ही एकत्र येऊन आठवड्याला एकदा एकत्र जमायचं कोणाच्या तरी घरी, कोणाला तरी बाहेरच्या महनीय व्यक्तीला बोलवायचं आणि आपण जे काही लिहिलं ते वाचून दाखवायचं. अनेक वेळेला माझ्या घरी जेव्हा बैठका व्हायच्या, नारायण सुर्वे आलेले आहेत माझ्याकडे, आम्ही गप्पा मारलेल्या आहेत. असा अगदी साधा माणूस आणि पण सगळं त्यांचं वाङ्मय, त्यांच्या एक एक शब्द असे सोन्याची लगड असते ना, तसे असे काढलेले शब्द, असे एक एक शब्द असा आठवावा असे. खरी कविता, अंतःकरणातून बाहेर आलेली कविता, कृत्रिम. मला काहीतरी असं कुठेतरी आपण व्यासपीठावर सभासंमेलन गाजवण्यासाठी वगैरे कविता केलेली नाही. मार्सवर त्यांनी कविता केल्या आहेत, त्या वाचण्यासारख्या आहेत. तर नंतर मग ते मी पार्ल्याला आलो आणि ते इथे कोलडोंगरीला आले. आम्ही एकमेकाला भेटत असो. माझा अत्यंत आवडता कवी नारायण सुर्वे आज या निमित्तानं त्यांच्या घरात जी चोरी झाली आणि त्या चोरानं जे वर्तन केलं, तर हे सगळं OBC, Maratha, नंतर मुसलमानांच्या विषयाचं अजून भारताशी समरस न होण्याची अवस्था, पुरुषी संस्कृती आणि त्याविरुद्ध एकंदर समाज जो आहे तो अशी प्रतिक्रिया देत नाही आहे व्यवस्थित, जशी द्यायला पाहिजे तशी. मग त्यातला समाजातला एक घटक कोणीतरी ज्याला आपण चोर म्हणतो, तो चोर नाही, तो साव आहे. त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे की जे सज्जन आहेत नारायण सुर्व्यांसारखे, त्यांना नका त्रास देऊ, त्यांना त्रास दिला असेल तर तो परत करा, त्यांच्या घरी जा, माफी मागा त्यांची. असं केवढं तरी मोठा उदात्त संदेश एका चोरानं दिला आहे. म्हणून मला त्याच्यावर एवढं बोलावंसं वाटलं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.